नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी विषय नागरिकशास्त्र यामधील पाठ क्रमांक 2 संविधानाची उद्देशिका या पाठावरील सरावासाठीचे वस्तुनिष्ठ प्रश्न व त्यांची उत्तरे अभ्यासणार आहोत. त्यामुळे पाठाचा सखोल अभ्यासही होईल आणि हे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त असतील. प्रश्न क्रमांक 1, आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा कोणता? याचं उत्तर आहे संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. प्रश्न क्रमांक 2, प्रस्तावना म्हणजे काय? याचं उत्तर आहे कोणताही कायदा करण्यामागे काही निश्चित उद्दिष्टे किंवा हेतू असतात. ती उद्दिष्टे किंवा हेतू स्पष्ट केल्यानंतर सविस्तरपणे कायद्यातील अन्य तरतुदी केल्या जातात. त्यांची एकत्रितपणे थोडक्यात व सुसंगत रीतीने केलेली मांडणी म्हणजेच प्रस्तावना होय. प्रश्न क्रमांक 3, संविधानाच्या प्रस्तावनेला काय म्हणतात? याचं उत्तर आहे संविधानाच्या प्रस्तावनेला संविधानाचे प्रास्ताविक, संविधानाचा सरनामा किंवा संविधानाची उद्देशिका असेही म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात कोणत्या शब्दांनी होते? याचं उत्तर आहे संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते. प्रश्न क्रमांक 5, आपल्या संपूर्ण स्वातंत्र्यलढ्याचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट कोणते होते? याचं उत्तर आहे आपल्या संपूर्ण स्वातंत्र्यलढ्याचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट सार्वभौमत्व प्राप्त करणे हे होते. प्रश्न क्रमांक 6, उद्देशिकेने सर्व भारतीय नागरिकांना कोणत्या 3 मूल्यांची हमी दिली आहे? याचं उत्तर आहे उद्देशिकेने सर्व भारतीय नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य व समता या 3 मूल्यांची हमी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 7, न्याय म्हणजे काय? याचं उत्तर आहे अन्याय दूर करून सर्वांना आपल्या प्रगतीची संधी मिळवून देणे म्हणजे न्याय होय. प्रश्न क्रमांक 8, न्यायाचे 3 प्रकार कोणते? याचं उत्तर आहे सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, राजकीय न्याय हे न्यायाचे तीन प्रकार होय. प्रश्न क्रमांक 9, आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात? याचं उत्तर आहे, आर्थिक न्यायामुळे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 10, आपल्या देशामध्ये कोणती मतदान पद्धती आहे? याचं उत्तर आहे, आपल्या देशामध्ये प्रौढ मतदान पद्धती आहे. प्रश्न 11, प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? याचं उत्तर आहे, वयाची 18 वर्षे पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार देण्यात आला आहे, त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात. प्रश्न 12वा, व्यक्तींचे मूलभूत स्वातंत्र्य कोणती? याचं उत्तर आहे, विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे व्यक्तींचे मूलभूत स्वातंत्र्य आहे. प्रश्न क्रमांक 13, उद्देशिकेने भारतीय नागरिकांना कशाच्या बाबतीत समतेची हमी दिली आहे? याचं उत्तर आहे, उद्देशिकेने भारतीय नागरिकांना दर्जा आणि संधी या बाबतीत समतेची हमी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, बंधुता असणे म्हणजे काय? याचं उत्तर आहे, बंधुता असणे म्हणजे आपल्या देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे होय. प्रश्न क्रमांक 15, समाजात व्यक्तीची प्रतिष्ठा कशी निर्माण होईल? याचं उत्तर आहे, जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करेल तेव्हा आपोआप व्यक्तीची प्रतिष्ठा निर्माण होईल. धन्यवाद.